तर आता आणखी एक मोठी बातमी येते. सगळ्या राज्यांमध्ये मतदार यादीतून मृतांची नावं हटवली जाणार आहेत. जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयाचा डेटा निवडणूक यंत्रणेशी आता जोडला जाणार आहे. Bihar प्रमाणे देशभरामध्ये मतदार याद्यांचा फेर आढावा आता घेतला जाणार आहे. Rgi महापालिकांचा डेटा आयोगाला उपलब्ध करून दिला जाईल. ग्रामीण भागातल्या तीन स्थानिक स्वराज्य संस्थांचा डेटाही आयोगाला मिळेल. मतदार यादी आणि अधिकाधिक अचूक आणि अपडेट ठेवण्यासाठी आयोगानं आता प्रयत्न सुरू केले. त्यामुळे आता मृतांची नावं सगळ्या मतदार याद्यांमधून हटवली जाणार आहेत आणि त्यासाठी निवडणूक आयोगानं काम सुरू केलं आहे. मतदार याद्यांवर Rahul गांधींनी मोठा आक्षेप घेतलेला होता. Bihar मधल्या मतदार याद्यांवरूनही मोठा गोंधळ निर्माण झाला होता, वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर आता निवडणूक आयोगाने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं दिसतंय.